नांदेड शहरालगत असलेल्या पुयणी येथे शेकडो वर्षापासून दरवर्षी खंडोबाची यात्रा भरवली जाते. यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील भाविक भक्तांची या ठिकाणी उपस्थिती लाभते. यावर्षी दिनांक सात डिसेंबर ते आठ डिसेंबर दरम्यान यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सात डिसेंबर रोजी तळी उचलण्यात आली. त्यानंतर सायंकाळी खंडोबाची आरती घेण्यात आली. दिनांक आठ डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता पुयणीतील गावातील मुख्य रस्त्यांनी खंडोबाची भंडारा उधळत पालखी मिरवणूक काढण्यात आली. यात गावातील तसेच पंचक्रोशीतील भाविक भक्त व वारू सहभागी झाले होते. या यात्रेनिमित्त कुस्त्यांच्या दंगलीचेही आयोजन करण्यात आले होते. यात्रेमध्ये विविध वस्तू, खेळणे व मिठाईची दुकाने थाटली होती.
या गावामध्ये मोठ्या उत्साहाने खंडोबाची यात्रा या ठिकाणी भरत असते आणि या ठिकाणी जवळपास पंचक्रोशीमधून वारू भक्त या ठिकाणी येत असतात. आज आमच्या गावामध्ये आज तीन दिवस झालं, म्हणजे आज सात तारखेपासून एक कार्यक्रम चालू आहे. रात्री आरत्याचा प्रोग्राम झालेला आहे. आज दिवसभर पालखी उत्साहाने या गावामध्ये मिरवणूक होते. नंतर कुस्तीचा डाव होत असते. शेकडो वर्षापासून हा परंपरा खंडोबाची यात्रा मोठ्या उत्साहाने भरत आहे. एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी वारू येतात आणि एक दोन दिवसाचा मोठा आनंद आहे. गावकरी आणि बाजू पंचकोशीतले काही गावातील लोक या ठिकाणी कुस्त्या बघण्यासाठी सुद्धा आणि दर्शनासाठी या ठिकाणी येतात. मी आणि आमच्या गावातली जे सुविधा आहे ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व गावकरी मंडळी मोठ्या उत्साहाने याला सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात गावकरी आनंद उत्सव साजरा करत असतात.
पुणेतील दरवर्षीप्रमाणे खंडोबा यात्रा ही जागृत यात्रा असल्यामुळे गावाचा उत्सव अति चांगल्याप्रमाणे दरवर्षी होत आहे. काय मार्गदर्शन सगळ्यांना करावं हीच आमची गावगावच्या वरात हे आमचे गुरु होतं बरोबर मोठ्या दररोजचे.